तुम्ही नोटिसा दिल्या आणि काही केल्या, मराठा समाजाची एकी आता तुटू शकत नाही. समाज तुटला पाहिजे, एक नाही आला पाहिजे आणि नेमकं त्यांच्या विरुद्ध दिशेनं झालं. शांततेत आंदोलन होणार, पण आरक्षण मात्र आम्ही घेणार आहे. एखादी एकी नाही खपली, खूप पिढ्यानंतर जर एखादा समुदाय एकत्र आला तर तो तुटल कसा, याचे प्रयत्न कोणताही समुदाय असू द्या, नुसता मराठाच नाही, कोणताही समाज बी असू द्या, हे प्रयोग केले जाते की समाज तुटला पाहिजे, एक नाही आला पाहिजे आणि नेमकं त्यांच्या विरुद्ध दिशेनं झालं. Maratha Samaj कधी नव्हे ते एकत्र येत नव्हता आणि इतक्या ताकदीनं एकत्र आला ही बऱ्याचशा सरकारसह बऱ्याचशा लोकांना देखवत पण नाही. परंतु तुम्ही नोटिसा दिल्या आणि काही केल्या, मराठा समाजाची एकी आता तुटू शकत नाही. त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. स्वतःच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं, ते उघड्या डोळ्यानं नाही बघू शकत. आता नोटिसानं तुम्ही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, ते दडपू शकत नाही. याच्या अगोदर त्यांनी एक प्रयोग केलेला आहे. मी शेलू नगरीतून त्यांना सरकारला जाहीर विनंती करून आव्हान करतो, याच्या अगोदर तुम्ही प्रयोग केलेला आहे, आता त्या भानगडीत पडू नका, आता त्या भानगडीत पडू नका, तुम्हाला आमची विनंती आहे. मात्र तुम्ही केला बी, आम्ही मात्र हटत नाही. शांततेत आंदोलन होणार, पण आरक्षण मात्र आम्ही घेणार आहे.